Your Honor, the evidence is clear. These deeds, signed in nineteen eighty-five, unequivocally establish my client's ownership of
वडिलोपार्जित जमीन नावावर कशी करावी? नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. एखादी मिळकत वडिलोपार्जित असेल तर ती मिळकत कोण कोणाच्या नावावर असू शकते व कोणा कोण कोणाच्या नावावर करता येते, मिळकत नावावर करणे म्हणजे नेमके काय, या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. वडिलोपार्जित जमीन म्हणजे आपल्या वाडवडिलांची जमीन. अशा जमिनीमध्ये मुला मुलींच्या आई वडिलांचा समान हिस्सा असतो. म्हणजे एकत्र कुटुंबामध्ये वडिलांचा जो हिस्सा येतो त्या वडिलांच्या हिस्स्यामध्ये आई वडील, मुले मुली, वडिलांच्या आधी मयत झालेल्या मुलांचे वारस, वडिलांच्या आधी मयत झालेल्या मुलींचे वारस या सर्वांना सुद्धा हिस्सा मिळतो.